shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. 144 वर्षाने जुळून आले आहे हा शुभ संयोग आणि या शुभ संयोगामध्ये आपल्याला आवर्जून कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर दूर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाकडनं मौनी अमावस्येच्या दिवशी झाली पाहिजे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 5:30 ते 6:22 असणार आहे. या काळातच आपल्याला स्नान ही करायची आहे. या काळात केलेल्या स्नानामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या कोणत्याही पूजेने, सेवेने तसेच उपायांचं आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
अमावस्या तिथी ही आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी स्नान, दान किंवा पितृतर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं, ज्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढतं. असं म्हटलं जातं की अमावास्येला आपले पितृ ह्या भूतलावर मृत्यूलोकातून येत असतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि आपल्याला ते पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहे. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून मौनी अमावास्येच्या दिवशी कुत्र्याची सेवाही करायची. ही सेवा केल्यामुळे आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देणार आहेत. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे. तसेच कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो, त्याची सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण होत नाही. ग्रहदोषांपासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. तसेच त्या घरातल्या सदस्यांवर कधीही कोणत्याही प्रकारचं अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. ज्योतिषशास्त्रात महान मानल्या गेलेल्या लाल ग्रंथानुसार काळा किंवा पांढरा कुत्रा पाळल्याने संतती सुख मिळते. मुलांच्या आरोग्यासाठीही ते फायदेशीर ठरते. ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते तिथे काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जातो. काळ्या रंगाच्या कुत्र्यावर शनी आणि केतूचा प्रभाव असतो, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. यामुळे काळे कुत्रे पाळल्याने शनिदेवाची कृपा होते. कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने शनिदेवासोबत राहू केतूच्या क्रोधापासून बचाव होतो. तसेच काळा कुत्रा घरात ठेवल्याने आर्थिक अडचणी दूर होतात, तसेच सर्व प्रकारचे रोगही दूर होतात असे शास्त्रात सांगितले आहे. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून मौनी अमावास्येच्या दिवशी कुत्र्याची सेवाही करायची. तर आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये आपल्याला एक ताजी भाकरी किंवा पोळी किंवा चपाती तुम्हाला जे आहे कुत्र्याकरता तयार करायची. कणिक मळताना आपल्याला त्यामध्ये आवर्जून थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला त्या कणकेपासून छानशी एक चपातीही तयार करून घ्यायची आहे आणि त्या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल जे आहे ते लावायचं आहे. मोहरीचं तेल लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुर्भाग्य आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आवर्जून आपल्याला त्या भाकरी किंवा चपातीवर जे आहे थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ जे आहेत ते ठेवायचे आहेत, कारण मौनी अमावास्येच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं, कारण तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण तिळांपासून काही उपाय हे करतो तर त्यामुळे आपले पितर हे आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असतात. तसेच आपल्याला एक छोटासा खडा जो आहे गुळाचा आवर्जून त्या भाकरीच्या तुकड्यावर ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. तर अशी ही भाकरी किंवा चपाती जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची. जेव्हा आपण कुत्र्याला ही भाकरी किंवा चपाती खायला देणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. कुत्र्याला भाकरी किंवा चपाती खायला दिल्यानंतर आपल्याला तिथेच उभं राहून 11, 21 किंवा 108 वेळा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. प्रयत्न करून ही चपाती जी आहे ती काळ्या रंगाच्या कुत्र्यालाच खायला द्या. पण आता काही कारणास्तव तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती खायला दिली तरीही चालणार. आता तुम्ही बाहेर गेले, तुमच्याकडे चपाती नाही, मग काय करायचं आहे? मग एखादा बिस्किटचा पुडा विकत घ्या आणि तो कुत्र्याला खायला द्या. अशा रीतीने आपल्याला मौनी अमावास्येच्या दिवशी कुत्र्याची ही सेवा करायची. ही सेवा केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.